जिल्हा परिषद गर्ल्स हायस्कूल कळंब येथे राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा योजनेअंतर्गत मुलींना स्वसंरक्षणाचे धडे शिकवण्यात येत आहेत. यावेळी मुख्य प्रशिक्षक लहू पारवे सर, प्रशिक्षक वेदांती पारवे, उपमुख्याध्यापक अंबट सर उपस्थित होते.
2, 3, 4, 5, 5, 6, 7, 10. 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सन्माननीय श्री पारवे सर, वेदांती मॅडम, त्यांचे सहकारी. तसं पाहायला गेलं तर हा व्यायाम करणं किंवा कराटे शिकणं आत्मसंरक्षणासाठी अतिशय महत्त्वाचा भाग आहे आपल्यासाठी. मी गेली 10 वर्ष झालं पारवे सरांना ओळखतो. त्यांची आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील, आपला जिल्हा असेल, आपला राज्य असेल, या विद्यार्थ्यांसाठी, त्या विद्यार्थ्यांच्या निरोगी आयुष्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. कारण आपण पाहतो आहे ग्रामीण भागातील मुलींचं जे जीवनमान आहे, त्यांचं राहणीमान आहे, त्यांचं आत्मसंरक्षण आहे, हे वाढवण्यासाठी अशा प्रकारच्या निशुल्क किंवा त्यांनी शासनाकडे विनंत्या करून तुमच्यासाठी मोफत प्रशिक्षणाचं आयोजन ते करत असतात. त्यांचा हेतू फार छान आहे. स्वयंसिद्धा असेल, आत्मरक्षा असेल किंवा राणी लक्ष्मीबाई, वेगवेगळ्या माध्यमातून ते आपल्या ग्रामीण भागातील मुलींना, शहरी भागातील मुलींना आत्मसंरक्षणासाठी प्रेरित करत असतात. मी गेली 27 जानेवारीपासून चांगल्या पद्धतीनं मुलींना ट्रेन करत आहेत. मी 9:15ला शाळेमध्ये येतो, माझं ऑब्झर्वेशन चालू असतं, मुलींचा सक्रिय सहभाग असतो. माझं मुलींना आजच्या या निमित्तानं एक सांगणं आहे की हा अतिशय चांगला, आता आपली शिक्षण शासनामार्फत, पारवे सरांच्या मार्फत अतिशय निशुल्क दरामध्ये आपल्याला मिळत आहे. त्याचा फायदा सगळ्या मुलींनी चांगल्या पद्धतीने घेतला पाहिजे. कारण हे जे प्रशिक्षण आहे रेग्युलर आणि 31 मार्चपर्यंत आहे. याचे बेसिक स्किल आता सरांनी सांगितलं तुम्हाला, सगळे प्राप्त झालेले आहेत. याच्या पुढच्या स्टेप मॅडम काही दिवसांनी शिकवतील. याच्यामध्ये चांगलं स्किल तुम्ही तयार करा. सर वेगवेगळ्या स्पर्धा मला दाखवत होते आता. त्या स्पर्धेच्या माध्यमातून, स्पोर्ट कोटाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं करिअर तुमचं होऊ शकतं. आणि तुम्ही पाहत असाल, याला काही वेगळं करण्याची गरज नाही. अभ्यासाला रात्र जागत असतो आपण, ते करणं अविभाज्य भाग आहे. परंतु व्यायाम करत असताना त्याचा शरीराला चांगला फायदा होतो आणि आपली बुद्धी पण तर्रीत होते आणि त्याचा फायदा आपल्या अभ्यासावर होतो चांगल्या पद्धतीने. त्यामुळं हे क्लास नियमित करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याला उपस्थित राहा आणि आपले विद्यार्थी पाळवे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना एक चांगल्या प्रकारचं प्रतिसाद देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आताच मी सांगितलं, श्वास घेणे, श्वास सोडणे. आता काय काय ठिकाणी सर असं होतं की जिममध्ये जाऊन लोक मारतात. म्हणजे काय? म्हणजे त्याचा अर्थ त्यांना व्यायामाचा अभ्यास नाही आहे. आपण जर चांगल्या पद्धतीचा व्यायामाचा अभ्यास केला तर दररोज अँड्रोफिन नावाचं केमिकल आपल्या शरीरामध्ये तयार होतं. हा एक एक्सरसाइज. त्याच्यामध्ये वॉर्मअप न करता जर चुकीचा एक्सरसाइज.